असेल, भरपूर विकासाचे कामं झालेले आहेत. आज आपण पाहू शकतो नांदेडला आपल्याकडे रोड्स आहेत, ब्रिजेस आहे, रेल्वे आहे, वंदे भारत आहे, फ्लाईट सारखी विमान सेवा सुरू झालेली आहे, स्टार एअर येते आपल्याकडे आणि खूप सगळे वेगळ्या वेगळ्या सिटीज बरोबर आपलं कनेक्ट झालेलं आहे. हैदराबादला आज जाऊ शकतो, बँगलोरला जाऊ शकतो, अहमदाबादला जाऊ शकतो, मुंबईला जाऊ शकतो. खूप ठिकाणी आपल्याला फिरायला तर भेटतंच, पण आज आपली कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे गुंतवणूक बाहेरून सुद्धा नांदेडला यायला तयार झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आत्ताच डावोसला घेऊन गेलेले आणि त्यांनी मोठी एक महाराष्ट्रासाठी गुंतवणूक आणली. मला नक्कीच खात्री आहे देवेंद्र भाऊ ह्या नांदेड जिल्ह्याला सुद्धा लक्षात ठेवतील आणि इथे सुद्धा रोजगार निर्माण करण्यासाठी काहीतरी गुंतवणूक आणतील, कारण आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं बिल्ड झालेलं आहे. आपल्याकडे सुद्धा तरुणाई आहे जे I T फर्म्समध्ये काम करतात, भरपूर लेकरं आहेत जे इंजिनियर्स आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत, त्यांना सुद्धा हातात काहीतरी हातबळ मिळावं, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी रोजगार निर्माण व्हावं याची पूर्तता मला नक्कीच वाटते आपले मुख्यमंत्री साहेब करतील. तसेच आपले खासदार अशोकराव चव्हाण साहेब आहेत. मला असं वाटतं हे भरपूर वेळा साहेबांनी त्यांच्या सभेत बोललेलं आहे की माझं पहिलं प्रेम माझी बायको किंवा माझे लेकरं नाही, तर माझं पहिलं प्रेम म्हणजे माझं नांदेड आहे. आणि हे खरंच आहे. शंकरराव चव्हाण साहेब असतील, आई असेल, बाबा असतील, या सर्वांनी पहिलं आपलं प्रेम नांदेड जिल्ह्याला ठेवलंय, नांदेडची जनताला ठेवलंय. आपल्या विकासासंदर्भात, आपली प्रगती संदर्भातच नेहमी विचार केलेला आहे, कारण हे जवळून मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. माझ्या वडिलांना दिवस रात्र एक करण्यासाठी आपल्या जनतासाठी काय चांगलं होऊ, काय चांगलं घेऊन येऊ, नांदेड जिल्ह्याला काय नवीन आणू, इथे तरुणांना, इथे ज्येष्ठांना, इथे महिलांना, इथे आपल्या लाडक्या भावांना काय नवीन देऊ शकू ह्याची तळमळ मी माझ्या वडिलांकडनं नेहमी पाहिलेली आहे. तर मला असं वाटतं आमच्या कुटुंबावर तुम्ही भरभरून प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच दिलेला आहे. ह्यापुढे सुद्धा पंधरा तारखेला आपला हा नांदेड जिल्हा जो मोठा कुटुंब आहे तो सुद्धा भारतीय जनता पार्टीचा मोठा कुटुंब झालेला आहे. देशात नाही तर जगाभरात आपली पार्टी सर्वात मोठी पार्टी अशी जाणली जाते. बीजेपी ही पार्टी, भारतीय जनता पार्टी पहिले चायनामध्ये कम्युनिस्ट पार्टी होती, पण ती आता मागे राहिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी जगातली सर्वात मोठी पार्टी झाली. आपण सर्व या पार्टीचे मेंबर आहोत आणि या सर्वच पार्टीचे तुम्ही सर्वच कुटुंबातला एक भाग आहात. त्यामुळे कुटुंबासारखंच आपल्याला माहिती आहे, आपले बहिणी आहेत, भाऊ आहेत, ज्येष्ठ आहेत, आपल्या सर्वांना पंधरा तारखेला कोणाला मतदान करायचंय?
पंधरा तारखेला कोणाला आपले नगरसेवक? ह्या वेळेला पन्नास टक्के आरक्षण महिलांना सुद्धा आहे. नगरसेविका पन्नास टक्के, आपले चाळीस मेंबर, चाळीस मेंबर, चाळीस मेंबर, चाळीस एकेचाळीस महिला, एकेचाळीस. बघा महिलांना जास्त जोर, एकेचाळीस, एक मेंबर जास्त पुरुषांपेक्षा. लाडक्या बहिणींनो, आपल्या वॉर्डमधले नगरसेविका आणि आपलाच लाडका भाऊ वॉर्डमध्ये चौघचे चौघ भारतीय जनता पार्टीचे निवडून नक्की आणणार ना? आणणार की नाही? हातवर करा, बोला, सांगा. आता आपण संकल्प घेतलेला आहे, पंधरा तारखेला आपल्याला दाखवून द्यायचंय. आज सुद्धा जेव्हा देवाभाऊ आले त्यांना सुद्धा आपण पंधरा तारखेला दाखवून देऊ की कमळ ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आपण आपले सर्वच नगरसेवक सेविकांना बहुमताने विजय करून देऊ. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानते. आपण सर्व इकडे आलात त्याच्याबद्दल सुद्धा मनापासून आभार मानते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.